नमस्कार. चिमुकलीचा तिची आई अभ्यास घेत होती. यावेळी मात्र हुशार चिमुकलीने आईच्या प्रत्येक प्रश्नाची उत्तरं दिली. पण चिमुकलीने असा एक प्रश्न विचारला तेव्हा आई मात्र शांतच राहिली. कारण व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला RG Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. आत्ताची पिढी म्हणजे खूपच हुशार असून त्यांना कोणत्याच गोष्टी शिकवण्याची गरज लागत नाही. आपल्या रोजच्या दिनक्रमातूनच लहान मुलं बऱ्याच गोष्टी शिकून जातात. त्यामुळे त्यांना वेगळं असं काही शिकवण्याची गरज लागत नाही. अशाच एका चिमुकलीला तिची आई तिला शिकवत असताना चिमुकलीने दिलेले उत्तरे पाहून तुम्हीसुद्धा चकित होऊन जाल.
सांग की फुलांचा वास येतो की सुगंध येतो?
फुलाचा सुगंध.
सुगंध.
तेलाचा वास.
अच्छा, फुलांचा सुगंध आणि तेलाचा वास.
हा.
अच्छा, मला सांग की कारल्याचा कसा वास येतो?
कडू कडू.
कडू कडू येतो का वास?
हा.
कारल्याचा सुगंध येतो की वास येतो?
कडू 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 लागते.
कारला?
कडू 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 नाही का?
कारलं कसं असते?
इथे नाही का आपण
कुठल्या कलरचं असते कारलं?
ग्रीन.
ग्रीन कलरचं असते. कसं असते कारलं?
मग आपण याचे तेल टाकतो.
कारलं कसं असते? गोड असते की कडू?
हा, कडू असते.
कडू असते का? आणि मीठ? मीठ कसं असते?
मीठ खराब.
खारट असते का?
हा.
आणि गुलाबजाम?
गुलाबजाम गोड.
आणि आंबा?
आंबा, आंबा पण गोड.
आंबा पण गोड. लाडू?
लाडू पण गोड.
अच्छा, आणि निंबू?
निंबू नाही गोड.
कसं आहे निंबू?
नाही का निंबू ना, तो नाही का आंबट आहे.
आंबट आहे का?
तो पण आंबट आहे.
अच्छा, आणि मिरची?
मिरची तिखट.
भाजी?
भाजी ना अशी नाही का सांबारची तिखट.
तिखट असते.